क्षणभंगूर सुखासाठी त्याची अशी होळी केलीस तर अखेरीस तेच तुला दुःखाचं होईल. हरी चिंतनात आणि परमेश्वराला आळवण्यात तू आपलं आयुष्य खर्च केलंस तर त्यातच तुझं कल्याण आहे. आपण चितारी आपण चिमारी, आपण उद्धारी आपण या. पांडुरंग तुम्हाला सद्बुद्धी देवो. या बरं बाई.
मला क्षमा करा महाराज, दुसऱ्याच्या चिथावणीमुळं दुष्ट हेतून मी आपल्याकडे आले होते, पण आपल्या उपदेशानं मला खरी उपरती झाली. मी आता आपले पाय सोडून जाणार नाही.
तर तर किरसून झोडून काढीन, म्हणत जाणार नाही. तू एक आपल्यालाच गावाची शिर टांगली असेल, पण आम्ही नाही टांगली.
तुम्ही काय वाटेल ते करा, मारा झोडपा, पण मी काय आता इथून हलणार नाही.
चांगलं करतेस ग बाया.
खरंच मी चांगलं करते बाई. तुमचं शंभर जन्माचं पुण्य म्हणून तुम्हाला असले पती.